आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
शांतीदूत युवा प्रतिष्ठान खेड यांच्यामार्फत खेड तालुक्यातील अनेक शाळांमध्ये मोफत वह्या वाटप. शांतीदूत युवा प्रतिष्ठान खेड यांच्यामार्फत सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा शिव खुर्द कुणबी या शाळेमध्ये शाळेतील सर्व मुलांना मोफत शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच सदर शाळेतील सर्व शिक्षकांना आकर्षक पेन भेट देऊन सन्मानित करण्यात आले व शाळेतील दोन सोनचाफा कलमे भेट देण्यात आली. सदर कार्यक्रम प्रसंगी शांतीदूत युवा प्रतिष्ठान खेड यांच्या मार्गदर्शिका श्रीमती रीना तांबे मॅडम, सुमित शिर्के, सूरज शिर्के, सूरज मोहिते, अरविंद गमरे, शि गिरीश तांबे, साहिल तांबे, रुके मॅडम व महेश मर मर्चंडेजर मर्चंडे सर उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री कदम sir, Shri Lembe sir, Shri Sachin Gamre sir, Shri Marchande sir यांनी शांतीदूत युवा प्रतिष्ठानचे विशेष आभार व्यक्त केले.